नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज ठीक दुपारी 12 वाजता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जवळपास 4000 रुपये येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे 4000 रुपये कोणत्या योजनेचे आहेत आणि हे 4000 रुपये कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर PM किसान महासन्मान निधी योजनेच्या 18व्या हप्त्याचं वितरण आज दुपारी 12 वाजता देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 18व्या हप्त्याचं वितरण होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, राज्य सरकारने सुरू केलेली योजना म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 5व्या हप्त्याचं वितरण सुद्धा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. त्यामुळे PM किसान योजनेचे 2000 आणि नमो शेतकरी योजनेचे 2000 आणि असे एकूण 4000 रुपये आज दुपारी 2 वाजता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होणार आहे. एकंदरीत मित्रांनो, आपण जर पाहिलं तर PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याकरिता देशातील एकूण 9.5 कोटी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 19,000 कोटी रुपये जमा होणार आहेत आणि आपल्या राज्यातील जवळपास 90,50,000 शेतकरी बांधवांना PM किसानचा हप्ता, याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा हप्ता सुद्धा भेटणार आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आपल्या राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आली की अगोदर नमो शेतकरी योजनेसाठी जवळपास आपण जर पाहिलं तर 84 लाख शेतकरी पात्र होते, परंतु अखेर कृषी विभागाच्या माध्यमातून जे काही नंतरचे फॉर्म ॲक्सेप्ट करण्यात आले आणि काही शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम ते होते आणि दुरुस्त करण्यात आले होते आणि दुरुस्त केल्यात आल्यामुळे आता शेतकरी संख्या वाढलेली आहे आणि एकूण नमो शेतकरी योजनेच्या पाचव्या हप्त्यासाठी 90,50,000 शेतकरी पात्र झाले असल्याची माहिती कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता 90,50,000 शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता आज दुपारी 12 वाजता वितरित होणार आहे. आणि आज यवतमाळ येथे मानोरा तालुक्यातील पोहरादेवी येथे मोठा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाला देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी येणार आहेत आणि नरेंद्र मोदी यांच्याच हस्ते या दोन्ही हप्त्याचे वितरण होणार आहे. आणि DBT प्रणालीद्वारे एका क्लिकच्या रिमोट कंट्रोलद्वारे एका क्लिकच्या माध्यमातून हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे राज्यातील पात्र झालेल्या 90,50,000 शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक व गोड अपडेट आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी जर ज्या शेतकरी आता हे पैसे कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार ही माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर ज्या शेतकऱ्यांचे eKYC, आधार सीडिंग, याचबरोबर लँड सीडिंग हे तिन्ही जर स्टेटस येस असतील तर त्यांच्याच खात्यामध्ये PM किसान आणि नमो शेतकरीचे पैसे येतील. परंतु ज्या शेतकऱ्यांचा लँडचा प्रॉब्लेम नो आहे किंवा eKYC no आहे, याचबरोबर आधारला बँक खातं लिंक नसेल तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसानचे 2000 आणि नमो शेतकरीचे 2000 येणार नाहीत. परंतु ज्या शेतकऱ्यांच्या तिन्ही गोष्टी यस असतील किंवा ओके असतील त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे दोन्ही योजनेचे पैसे 4000 रुपये आज दुपारी 12 वाजतापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक अपडेट आहे. मित्रांनो, आपण याच्या अगोदर व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की PM किसान योजनेचा 18वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता एकत्र येणार, अशा प्रकारचा आपण एक व्हिडिओ बनवला होता आणि अशी माहिती दिली होती. भरपूर शेतकऱ्यांना वाटत होतं की दोन हप्ते येणार नाहीत एकत्र, खोटं आहे. परंतु आम्ही एका महिन्याखाली माहिती टाकलेली होती, ती आज खरी ठरलेली आहे, कारण की आम्ही अधिकृतपणे अपडेट आलं तरच आमच्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे आता मित्रांनो, PM किसान महासन्मान निधी योजनेच्या 5व्या हप्त्याचं 18व्या हप्त्याचं वितरण आणि नमो शेतकरी योजनेच्या 4थ्या 5व्या हप्त्याचं वितरण एकत्र होणार आहे. कारण की मित्रांनो, आता आचारसंहिता, विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागू शकते आणि या आचारसंहितेमुळे हे दोन्ही हप्ते एकत्र दिले जाणार आहेत, अशी माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून, महसूल विभागाच्या माध्यमातून आणि कृषी विभागाच्या माध्यमातून आपल्याला देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आतापर्यंत नमो शेतकरी योजनेचे 4 हप्ते वितरित झाले, चौथा हप्ता 21 ऑगस्टला जमा झाला आणि आता पाचवा हप्ता 2 महिन्याच्या आतमध्येच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. कारण की आता विधानसभेची निवडणूक कोणत्याही क्षणी किंवा आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागू शकते आणि त्याच्याच पार्श्वभूमीवर आता दोन्ही हप्ते एकत्र येणार आहेत. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांसाठी अत्यंत दिलासादायक अपडेट आहे आणि हे पैसे तुमच्या आधारला संलग्न बँक खात्यामध्ये, आधारला जे काय कोणतं बँक खातं लिंक असेल तर त्या खात्यामध्ये जमा होणार. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून PM किसान महासन्मान निधी योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनेसंदर्भात माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.